Hindvi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आलूर, तालुका देगलूर येथे सांस्कृतिक कार्यक्रम थाटात व आनंदात साजरा. शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व त्यांचे सुप्त गुण बाहेर यावे, या गुणांना चालना मिळावी या उद्देशाने जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आलूर येथे सहशालेय उपक्रमांतर्गत सांस्कृतिक कार्यक्रमात स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. अतिशय आनंदाच्या व खेळीमेळीच्या वातावरणात वार्षिक स्नेहसंमेलन पार पाडले. यामध्ये इयत्ता पहिलीपासून ते सातवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी शंभर टक्के उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी या प्रसंगी महाराष्ट्राची व भारताची सांस्कृतिक प्रदर्शन आपल्या कलेच्या माध्यमातून दाखवले. तर इयत्ता सहावी व सातवी कलाकारांनी नाटिकेच्या माध्यमातून जनजागृती व सोशल मीडियाचे दुष्परिणाम यावर आधारित सुंदर असे नाटक सादर केले. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष नागनाथ कुल्लेपवार, गावातील श्री नरसिंग पाटील उर्फ बाबू पाटील, गावातील समाजसेवक अमृत पाटील, सचिन पाटील, संजय पोकर्णे, अमोल बच्चेवार, माजी सरपंच अशोक सीताफुले, माजी सरपंच सयाजी सीताफुले, उपसरपंच सुनील शिंगाडे, सरपंच बाबू पैलवार, नवनिर्वाचित पोलीस पाटील रवींद्र दरभेस्तवार, ग्रामपंचायत सदस्य अशोक बाचावार, सदस्य विठ्ठल पवार, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तुळशीराम चिंचोले, ज्येष्ठ नागरिक बाबू दंडेलवार उपस्थित होते. आपल्या पाल्यांचे गुणांचे प्रदर्शन पाहण्यासाठी महिला व पुरुष पालकवर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर गावातील सर्व नागरिक व गावाशेजारील काही नागरिक या प्रसंगी आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व्ही एम वाडेकर सर यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील मुख्याध्यापक श्री मठपती सर, शिक्षकवृंद आणि Samawar sir, Kadewar sir, Kadalwar sir, Ajrame sir, Patil madam, सौ भालके मॅडम, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष नागनाथ कुर्लेपवार व गावकरी मंडळी यांनी मोलाचे सहकार्य केले. विभागीय संपादक बाबाराव कदम, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदेड.